खासदारांच्या निलंबनाची लाट सुरूच, लोकसभेतून आणखी तीन खासदार निलंबित, आतापर्यंत एकशे सेहेचाळीस खासदारांवर कारवाई. लोकसभेतून आणखी तीन खासदारांवर निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी सभागृहाचा अवमान केल्याप्रकरणी काँग्रेसचे खासदार नकुलनाथ, डी के सुरेश आणि दीपक बैज यांना सध्या सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनातून निलंबित करण्यात आलेलं आहे. निलंबित खासदारांची संख्या एकशे सेहेचाळीसवर पोहोचलेली आहे. त्यामध्ये लोकसभेच्या शंभर खासदारांचा समावेश आहे. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी आज लोकसभेतील प्रश्नोत्तराचा तास समाप्त झाल्यानंतर तीन खासदारांची नावे घेत तुम्ही सभागृहाच्या कामकाजावर वारंवार अडथळे आणत आहात, घोषणाबाजी करत आहात आणि कागदे फाडून कर्मचारा लोकसभा कर्मचाऱ्यांवर फेकत आहात. हे कृत्य सभागृहाच्या मर्यादेविरोधात असल्याचे लोकसभा अध्यक्षांनी सांगितले. घोषणाबाजी करणाऱ्या विरोधी सदस्यांवर लोकसभा अध्यक्षांनी नाराजी व्यक्त केली. त्यांनी म्हटलंय की मला कोणत्याही सदस्याला विनाकारण निलंबित करायचं नाही. जनतेने तुम्हाला निवडून दिलेलं आहे. तुम्हाला इथे चर्चा करण्याचा आणि तुमचे मत मांडण्याचा अधिकार आहे. तुम्ही तुम्ही लोक तुमच्या जागेवर जा, मी तुम्हाला शून्य तासात तुमचे मत मांडण्याची संधी देईन. ही पद्धत योग्य आहे का? ही सभागृहाची प्रतिष्ठा आहे का? सदस्य नियोजित पद्धतीने हे निलंबित करण्याबाबत बोलत आहेत, हे योग्य नसल्याचंही लोकसभा अध्यक्षांनी म्हटलेलं आहे. संसदेच्या सुरक्षेच्या उल्लंघनाबाबत गृहमंत्री अमित शहा यांच्या निवेदनाची मागणी विरोधी पक्षाच्या खासदारांनी केल्यानंतर चौदा डिसेंबरपासून खासदारांच्या निलंबनाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. Bureau report, S B N Marathi.